आणि दोन हजार चोवीस मध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री बनवण्याचा मुंडे आणि भुजबळांनी निर्धार केलाय. पण मुख्यमंत्री पदापेक्षा संघटनेवर भर द्या असा सल्ला अजित पवार देत आहेत. राष्ट्रवादीच्या युवा मिशन कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी मुख्यमंत्री पदासंदर्भात कान टोचलेले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि दादांचा आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा पुरोगामी विचार Maharashtra तल्या मनामनामध्ये, प्रत्येकाच्या रक्ताच्या कणाकणामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. एवढं जर आपण केलं तर चोवीसच्या विधानसभेमध्ये तुम्ही आम्ही जे स्वप्न पाहिलंय, या दादांना राज्याचा मुख्यमंत्री म्हणून पाहायचं, ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, हे युवकांच्या अध्यक्षांनी सांगितलं.
आपलं जे स्वप्न आहे अजितदादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्पसंख्याक असतील, भटके विमुक्त असतील, दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, ह्या सगळ्यांची शक्ती आपल्याला बरोबर घ्यावी लागेल. आणि ही जी आमची भूमिका आहे ही भूमिका सर्व पक्षांची आहे, सर्व नेत्यांची सुद्धा आहे, हे लक्षात ठेवा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.